यस, हॅलो फ्रेंड, आम्ही आलेलो आहोत एक्स्ट्रा वेगंजा दिल्ली येथे. माझ्यासोबत शिवाजी बावळेकर सर आहेत. खूप सुंदर रूम आहे आणि आम्ही या ठिकाणी अफ्रेश पार्टी करत आहोत. जगाच्या कोपऱ्यावर आपण कुठे पण जाल तर त्या ठिकाणी आपला अफ्रेश एनर्जी ड्रिंक घ्यायचं नाही, आपल्याला विसरायचं नाही. तुम्ही जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही जरी गेलात ना तर आपला एनर्जी ड्रिंक आपल्यासोबत पाहिजे. खूप धमाल, खूप मस्ती तर आम्ही करणारच आहोत, त्यासोबत आम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे. पण फक्त मिस करतोय आपल्याला, कारण आपण या एक्स्ट्रा वेगासाठी क्वालिफाय नाही झालात. नेक्स्ट वेळेस ज्यावेळेस क्वालिफाय असेल ना तर त्यावेळेस आपण 100% क्वालिफाय व्हा आणि असा इव्हेंट, असा कार्यक्रम करा. या ठिकाणी आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. सरांचे पण अनुभव आपण ऐकू शकता. सर, आपण बोला.
माझा मागच्या वेळेला मी हे स्पेक्टेक्युलरला गेलो होतो गांधीनगरला. दिनेश सरांनी मला घेऊन गेले होते माझ्या मेंटॉरने. पण मला माझं तिकीट नसताना मला बाहेर बसून ऐकण्याची जी संधी मिळाली, तर मी ठरवलं होतं की नाही, पुढच्या वेळेला मी तिकीट काढूनच जाणार. तर मी ह्या वेळेला नक्की तिकीट काढून आणि क्वालिफाय होऊन आलेलो आहे.
पाहू शकता, एक अनुभव आपला लाईफ चेंज करू शकतो. सरांचा हा अनुभव खरंच जर आपलं तिकीट नसेल तरी पण आपण येऊ शकता, ट्रेनिंग करू शकता, अटेंड करू शकता. सरांनी हा जो अनुभव आहे ना, खूप सुंदर अनुभव आहे. आपण त्यात अंमलबजावणी केला तर नक्की आपली पिन चेंज होईल. खूपच छान. आम्ही या ठिकाणी खूप काही शिकणार आहोत. चला भेटूया.